आज आम्ही पंढरपूरला आलो आहे. तिथं कुठलं कुठलं गाव म्हणला तुमचं?
बीड.
हा, यो काही बीडचे शेतकरी आहेत काही तुम्हाला ते बघू शकता. किती आहे सरकी, किती आहे तुमच्या रानात?
सरकी काय?
हा, किती आहे?
<laughs> आहे ना, पाच सात एकर आहे ना.
एक सात एकर सरकी आहे म्हणते ती. आणि कशी आणि तूर वगैरे काय
तू तू तूर आहे थोडी.
किती आहे?
मला नाही ते सांगतायत किती एकर का काय भरते, गुंठा भरते का, का दोन गुंठे भरते काय सांग.
अहो काय, अहो पण ती, अहो आम्ही काय मोजणार आहे का नेमकं सांगा की.
मला मग सांगू का आता?
आ एकर एकर
एकर एकर एकर भर नाही यायची.
मग अर्धा एक की एकर?
अर्धाचा एकर आहे.
हा, म्हणतो म्हणलं अर्धा एकर तर आहे म्हणायचं. परवडते का शेती तुम्हाला?
आता घरची माणसं करतात, मरतात कष्ट कर करू, हरणं खातेत, डुकरं खातेत, परवडते का?
बर, परवडते का?
हा नाही परवड, मग काय करा? का नोकरी आहेत का आपल्याला का हा
असं आहे का? बरोबर आहे. ते पी एम किसान तुम्हाला मिळतंय का?
हा मला नाही ते कळत काहीच नाही, भेटत नाही.
पी एम किसान. अहो सरकारी ते मोदीचे पैसे मिळतात का?
भेटत होते पण ते ना भेटणार ना आता, दोन चार महिने होत आले.
किती पै ह्याच्या अगोदर मिळाले का?
हा मला नाही सांगता यायचं ते.
अहो ह्याच्या अगोदर तुम्हाला दोन हजार पाच हजार काय ते मिळाले असते की?
हा भेटले होते, भेटले होते ते.
मिळाले नाही. विमा विमा मिळाला का?
ये विमा भरलेले नाही न भेटले.
विमा मिळाला नाही काय?
हा
बरं बरं. काय भाव जात आहे तुमच्याकडे ती कापसाचा, त्याचा काय म्हणतात त्याला?
मला नाही ते कळत.
आप सरकी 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 कशी जात आहे?
सोयाबीन ते आमच्याकडे सात की जास्त. सात हजार सात हजारला कमी, शंभरनीच सातला बी कमीच, दोनशे कमी, तीनशे कमी.
तर सात हजार रुपये. हा सात सातला शंभर कमी. अरे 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 अरे, म्हणजे सहा हजार तीनशे चारशे जात असेल म्हणायचं.
हा हा सात पत सहा हजार सात.
सहा हजार सातशे म्हणजे भाऊ सहा हजार सातशे असं यांचं म्हणणं आहे.
हा
ही शेतकरी आहेत बघा. आणि ज्येष्ठ नागरिक त्याचं दोन हजार येतात का ते हजार रुपये का नाही मिळत ते दीड हजार रुपये?
ते नाही कळत, ते नाही ते नाही.
वय किती आहे तुमचं?
हा वय असेल साठ प साठच्या पुढं.
वय वय साठच्या पुढं आहे का? एस टीला अर्ध तिकीट आहे का?
फुकट.
फुकट आहे का?
हा.
तर ह्यांना एस टी फुकट आहेत. तर असे पण काही शेतकरी आहेत आणि हो काही असे पण काही शेतकरी आहेत. तरी नमस्कार, आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे.